Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत बेसनमधली मिरची. ही ठेच्याची मिरची आहे, आपण याला बेसनमध्ये बनवणार आहोत. तर हे बघा, ह्या ज्या मिरच्या आहेत मी या धुवून मस्त दोन पाण्याने धुवून आणि यांना असा सरळ उभा कट मारलेला आहे. हे बघा, आपल्याला आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकल्याच्या नंतर फार छान चव येते त्याला. बघा, थोडंसं मीठ टाकते मी त्याच्यामध्ये. आपल्याला असं सगळ्या मिरच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. बघा, असं मिरचीमध्ये मी मीठ भरून घेते सगळ्या. हे बघा, मिरचीमध्ये मी सगळ्या मिरचीमध्ये मीठ भरून घेतलं आहे. आपण बेसनमधली मिरची बनवत आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि याच्यामध्ये मी सोडा घेतला होता खायचा, थोडासा नॉर्मल आहे चिमूटभर, तो घालायचा आहे. म्हणजे छान असा चव येते याला मिरचीला. आणि थोडीशी लाल मिरची पावडर, चटणी घालायची आपल्याला, लाल चटणी. आणि मस्त फेटून घ्यायचं आहे, थोडं पाणी घालून, नॉर्मल पाणी घालायचं आहे. हे बघा, छान प्रकारे असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, असं फेटून घेतलं आहे मी मस्त. सोडा टाकल्याच्या नंतर फार छान म्हणजे फुगतात ह्या मिरच्या आणि पोटाला पण त्रास होत नाही बेसनमुळं. हे बघा, आता ही मिरची जी आहे आपल्याला ही तव्यावर नॉर्मल थोडंसं तेल टाकून अशी मस्त प्रकारे अशी भाजून घ्यायची. म्हणजे बेसनमध्ये तळल्याच्या नंतर ती मिरची आतमधून कच्ची राहत नाही. आणि हे कारलं मी शिजून घेतले मिठामध्ये. आता सगळ्यांनाच कारलं खायचं जर म्हटलं तर कंटाळा येतो, पण तब्येतीसाठी छान असतं, हेल्थसाठी कारलं. तर बघा, हे बघा, हे जे कारले आहेत मी असे मस्त पाका करून शिजून घेतलेले आहेत. आपणाला याला काय करायचं आहे, थोडंसं तव्यावरती तेल घालून मस्त असे छान प्रकारे क्रंची क्रंची कडक करून घ्यायचे आहेत. छान लागतात खायला पोळीसोबत. हे बघा, तवा ठेवलेला आहे मी आता गरम करायला. आता आपण त्याच्यावर ही मिरची आहे हे थोडंसं नॉर्मल तेल घालून असे छान भाजून घेऊया.
हे बघा, मस्त आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता हिला आपण छान प्रकारे असं मस्त थोडंसं भाजून घेऊया, म्हणजे जेणेकरून ही तळ बेसनमध्ये तळवल्याच्या नंतर कच्ची राहणार नाही आणि चवीला पण छान लागते, कारण आपण याच्यामध्ये आधीच थोडंसं उभ्या कट करून मीठ टाकलेलं असल्यामुळे मस्त लागतात मिरच्या. आणि ह्या अशा मिरच्या जर म्हटलं तर ऑल फेवरेट असतात, सगळ्यांच्या फेवरेट आहेत मिरच्या. हे बघा, एकदम मस्त. आता हे फ्राय झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. हे तोपर्यंत बघा, या साईडला आपण बनवलेली आहे मेथीची भाजी. हे बघा, डाळीमध्ये आहे मेथीची भाजी. याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर बघू शकता. हे बघा, मिरची भाजून झाली. आता आपण ही मिरची जी आहे प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त छान अशी भाजण्यात आली. हे बघा, खूप सारं तेल नव्हतं घातलं मी मिरची भाजायला, थोडं नॉर्मल तेल घातलं होतं. आणि आता ह्याच तव्यावरती आपण हे जे मी कारलं बॉईल केलेलं होतं ते घालायचं आहे. मस्त आपल्याला असं मच्छीसारखं एकदम छान फ्राय, क्रंची क्रंची फ्राय करून घ्यायचं आहे. आणि अशा दोन तीन भाज्या जर एक सोबत असलं तर जेवण जेवण अगदी मस्त होतं. हे बघा, फार वेळ लागत नाही, कारण खूप कमी वेळेमध्ये होणाऱ्या आहेत त्या भाज्या. हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. हे बघा, मी तेल घातलं होतं याच्यामध्ये, या कारल्यामध्ये. आपल्याला याचं थोडंसं अधूनमधून असं खालीवरती करायचं आहे, म्हणजे ते फार असं करपणार नाही. आणि लो मिडियम गॅसवर म्हणजे स्लो गॅस करायचा आहे. हे बघा, कारलं फ्राय होईपर्यंत आपण ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या आपण ते बेसनमध्ये टाकून घेऊया. आता बेसन मी आधीच हे करून ठेवलं होतं, मिक्स करून ठेवलं होतं. हे बघा, आता छान असं मस्त पाच ते दहा मिनटं आपल्याला असं ठेवायचं आहे कारलं. आणि बघा, हे आहे बेसन. आपण याच्यामध्ये मिरची जी भाजून घेतलेली टाकायची आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायची. हे बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं मी कढईमध्ये. आता आपण ही जी मिक्स केलेली मिरची आहे बेसनमध्ये ती सोडूया आणि मस्त अशी छान तळून घ्यायची आपल्याला मिरची. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मला टाकता येतील. हे बघा, मस्त अशी फ्राय झाली मिरची, आता तळून झाली, सॉरी फ्राय होते तळून झाली आहे. हे बघा, किती छान आहे, मस्त एकदम. आता आपण हिला प्लेटमध्ये टाकून घेऊया. हे बघा, तुम्हाला दाखवते किती सुंदर झाली आहे आणि चवीला पण एकदम छान आणि भन्नाट लागते खायला. ह्या साईडला आहे कारलं. बघा, कारलं पण मिरची तळून घेऊ तर एकदम छान परतलं गेलेलं आहे आपलं कारलं पण. तर हे पण खाण्यासाठी रेडी आहे. ज्यांना कारलं आवडत नाही ते असं कारलं करून बघा, अगदी आवडीनं खातात. हे बघा. आणि ह्या आहेत आज केलेल्या मी भाज्या. बघा, मिरची आहे तळवलेली, कारलं आणि डाळीतली को मेथी. तर मग सांगा कशा वाटल्या भाज्या, कमेंटमध्ये कळवा आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, thank you.